हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 2 सप्टेंबर शेवटचा श्रावण सोमवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे पिठोरी अमावस्या. तर ही अमावस्या सोमवारी आलेली आहे आणि यामुळे या अमावस्येला सोमवती अमावस्या, दर्श अमावस्या, श्रावण अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्व हे वेगवेगळं असतं. पिठोरी अमावस्या ही आदिशक्ती दुर्गेची पूजा करण्यासाठी खूप खास असते आणि सुवासणी महिला या दिवशी पिठाच्या मूर्ती करून बाळाचा जन्म आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. तर या अमावस्येला पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून ठेवले जातात आणि त्यामुळे या अमावस्येला पीठ सूर्य अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर या दिवशी दुर्गा मातासह 64 देवींच्या मूर्तीचं पीठ मळून तयार केले जातात आणि घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्येला उपवास सुद्धा करत असतात. ज्या घरामध्ये गणरायांचं आगमन होतं तिथे पिठोरी अमावस्या ही साजरी केली जाते आणि या दिवशी या व्रतासोबतच आणि पूजेसोबतच घरामध्ये काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तर आज शेवटचा श्रावण सोमवार आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरामध्ये कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरातला वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, अडचणी या नष्ट होऊन घरातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आज शेवटचा श्रावण सोमवार आहे आणि आजपासून श्रावण महिना हा संपणार आहे. त्याचप्रमाणे आज पोळा सुद्धा आहे आणि त्याचबरोबर सोमवती अमावस्या म्हणजे पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या, श्रावण अमावस्या अशा अनेक नावांनी ही अमावस्या ओळखली जाते. तर अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे उपाय जे आहेत तर ते केले जातात, कारण अमावस्येच्या दिवशी घरामधली नकारात्मकता, वाईट शक्ती, अडचणी, दरिद्री दूर करण्यासाठी जे काही उपाय आपण करतो तर ते अत्यंत प्रभावी असे ठरत असतात आणि हे उपाय केल्यामुळे त्याचं फळ सुद्धा आपल्याला लगेचच मिळत असतं आणि म्हणूनच आपण हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये करायचा आहे.
प्रत्येक घरामध्ये काही ना काही अडचणी असतातच. काही घरांमध्ये सतत वाद होत असतात, भांडणं होत असतात, एकमेकांचं पटत नाही किंवा घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असतात, आईचं मुलांचं पटत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही, मुलं सतत आजारी पडतात, कुटुंबामध्ये पैसा टिकत नाही, सतत पैशांच्या अडचणी येत असतात. त्याचप्रमाणे अमावस्या आल्यानंतर घरामध्ये वाद जे आहेत तर ते सुरू होतात, कारण अमावस्येच्या दिवशी वाईट शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो इतर दिवसांपेक्षा अमावस्येला खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि अमावस्येचा परिणाम जो आहे तर तो पाण्यावरती सुद्धा जास्त करून होत असतो आणि म्हणूनच समुद्राला भरती आणि आहोटी ही येत असते. तर पहा, मानवी शरीरामध्ये सुद्धा 70% पाणी असतं आणि त्यामुळे या अमावस्येचा परिणाम आपल्यावरती सुद्धा होत असतो आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी बऱ्याच जणांना अडचणी येतात. कोणाचं डोकं दुखतं, कोणाचं अंग भरून येतं किंवा अचानक चिडचिड होत असते आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, अडचणी, दरिद्री दूर करण्यासाठी करायचा आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. आता पहा, आज संध्याकाळी तुम्ही 6 नंतर ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. ज्यांना जेव्हा वेळ मिळेल त्याप्रमाणे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, तुम्हाला ही जी वेळ असते तर तिन्ही सांजेची वेळ असते, तर म्हणूनच संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा, अमावस्या आहे, अमावस्येला आपण माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करत असतो आणि त्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही जर हा उपाय केला तर नक्कीच आपल्यावरती माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. तर हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोर करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला एक दिवा तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे, तुळशीजवळ एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि अशा प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वातावरणामध्ये तुम्हाला उपाय हा करायचा आहे. जेव्हा आपण अशा सकारात्मक वातावरणामध्ये उपाय करतो तेव्हा त्या उपायांचं शीघ्र फळ हे आपल्याला मिळत असतं. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे जर कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत, 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर कोणता कापूर तुमच्याकडे जो पूजेसाठी वापरता जो असेल तो तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला 5 ज्या फुलं असलेल्या अखंड लवंग असतात त्या घ्यायच्या आहेत, 5 हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत अखंड आणि 5 काळे मिरे तुम्हाला घ्यायचे आहेत जे आपण मसाल्यामध्ये वापरत असतो. तर 5 काळे मिरे जे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत आणि या सर्व वस्तू तुम्हाला मातीच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत किंवा कापराच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी असेल तर ती पिवळी मोहरी सुद्धा तुम्ही हातामध्ये घ्यायची आहे. मोहरी घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या लहान मुलांवरनं, घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं, जर तुमच्या घरामध्ये आजारी व्यक्ती असेल तर घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला डोक्यापासून खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायचे आहे.
त्यानंतर ही मोहरी जी आहे तर ती तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा उतरवून घ्यायची आहे आणि घरातल्या कोपऱ्यांना भिंतीला प्रत्येक टच करत तुम्हाला ही मोहरी उतरवत घ्यायची आहे आणि तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा असा तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर ही पिवळी मोहरी सुद्धा तुम्हाला कापराच्या भांड्यामध्ये टाकायची आहे आणि यानंतर हा कापूर जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोरच प्रज्वलित करायचा आहे. जर तुम्ही पणती घेतलेली असेल तर त्याखाली एखादी प्लेट घ्या, म्हणजे तुम्हाला याचा चटका हा लागणार नाही. आणि हा कापूर तुम्हाला देवघरामध्ये प्रज्वलित केल्यानंतर काही वेळासाठी आपल्या देवघरासमोर ठेवायचा आहे. त्यानंतर हे कापराचं भांडं तिथून उचलायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये तुम्हाला ते फिरवायचं आहे. फिरवत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या प्रभावी षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर हे भांडं घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचं आहे. आता घराचा जो मुख्य दरवाजाचा उंबरठा असतो तर त्याच्या मधोमध म्हणजे सेंटरला हे कापराचं भांडं ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत हे कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करत राहायचा आहे. हा कापूर जर अमावस्येला आपल्या घरामध्ये अशा पद्धतीने आपण जाळला तर आपल्या घरामध्ये आपल्या घरातल्या वातावरणामध्ये सकारात्मकता येते आणि त्यामुळे घरातील वातावरण जे आहे तर ते शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जेनं परिपूर्ण राहतं. नकारात्मकता ही दूर होते. अनेक ग्रहदोष आणि वास्तुदोष हे सुद्धा दूर होतात. त्याचप्रमाणे हा उपाय केल्यामुळे आर्थिक समस्या या सुद्धा नष्ट होतात, कुटुंबामध्ये एकोपा राहतो आणि कुटुंबाची प्रगती होते. तर असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला आज पिठोरी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी अजून एक उपाय करायचा आहे, कारण आज पिठोरी अमावस्या आहे तर आपल्या पितरांसाठी सुद्धा ती अतिशय महत्त्वाची आणि खास मानली जाते. तर या दिवशी आपण जे पितरांसाठी काही उपाय करतो किंवा सेवा करतो तर त्या उपायाने किंवा त्या सेवेने प्रखर पितृदोष हा नष्ट होतो, पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत आपल्या पूजेच्या ठिकाणी म्हणजे आपल्या देवघरामध्ये आणि एक मुख्य दरवाजावरती पिठाचा दिवा तयार करून लावायचा आहे. म्हणजे तुम्हाला गव्हाचा कणिक मळायचा आहे, कणकेचा दिवा तयार करायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तिळाचं तेल घालायचं आहे आणि हा दिवा प्रज्वलित करून तुम्हाला एक दिवा देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि एक दिवा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आवर्जून ठेवायचा आहे. हा दिवा ठेवल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकट दूर होतात आणि त्यासोबतच तुमच्या घराच्या जवळ जर शिवमंदिर असेल तर तिथे सुद्धा तुम्ही एक कणकेचा दिवा हा नक्की लावा. त्यामुळे पहा भगवान शिव हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि सर्व आपल्या इच्छा मनोकामना हे पूर्ण होतात. तर असा हा एक उपाय सुद्धा तुम्ही आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घराच्या जवळ जर नदी असेल तर नदीमध्ये पिठाचे गोळे तयार करून नक्की सोडा, कारण हे पिठाचे गोळे आपण जर नदीमध्ये सोडले तर तिथे त्या असणाऱ्या माशांना खायला मिळतात आणि या उपायामुळे तुमच्या आयुष्यातील अनेक समस्या ज्या आहेत तर त्या कमी होतात. आणि म्हणूनच जर तुमच्या घराच्या जवळ एखादी नदी तलाव असेल किंवा विहीर असेल तर तिथे नक्की पिठाचे गोळे जे आहेत तर ते तयार करून टाका. त्याचबरोबर जर तुम्हाला सतत पैशाच्या अडचणी येत असतील, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो पण आलेला पैसा हा टिकतच नाही, हातामधून जास्त पैसा हा खर्च होत असतो, कोणत्या ना कोणत्या कारणाने आपल्या घरातनं पैसा हा निघून जातो आणि त्यामुळे सतत गरिबी ही घरामध्ये येत असते.
त्याचबरोबर कधी कधी आपण भरपूर कष्ट मेहनत करतो, पण कष्टाला मेहनतीला योग्य तो मोबदला मिळत नाही आणि म्हणून ही जी अमावस्या आहे तर ती धनप्राप्तीसाठी खूप महत्वाची मानली जाते. तुमच्या घराजवळ एखादी जर वाहती नदी असेल, तलाव असेल तर तिथे तुम्हाला काय करायचं आहे, 5 कणकेचे दिवे तयार करून तुम्हाला ते साईडला ठेवायचं आहे. तर या प्रत्येक दिवाला तुम्हाला एक लाल रंगाचं फूल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला पितरांचं स्मरण करायचं आहे. पितरांची तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि जर आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा आणि तुमची कृपा ही आमच्यावरती सदैव असू द्या आणि तुमच्या आशीर्वाद हे आमच्यावरती असू द्या अशी मनोभावे प्रार्थना करून तुम्हाला हे दिवे तिथे प्रज्वलित करायचे आहेत. त्यामुळे काय होतं तर धनप्राप्तीचे प्रबळ योग जे आहे तर ते बनत असतात आणि आपल्या घरामध्ये चोहोबाजूनी पैसा हा येऊ लागतो, श्रीमंतीचे योग येतात आणि म्हणून हा एक उपाय सुद्धा तुम्ही आज नक्की करू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी भगवान महादेवांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.